वर्ल्ड कप संपत असताना अनेक विचार मनात येतात, कारण एक मोठी टुर्नामेंट असते. वन डेचा वर्ल्ड कप हा जास्त लांब असतो, टी ट्वेंटीचा त्या मानाने छोटा असतो, परंतु तरी एक टुर्नामेंट संपत असताना असंख्य गोष्टी मनात येतात. भारताचा दारुण झालेला पराभव हा लक्षात येतो, वेस्ट इंडिजकडनं अपेक्षा होत्या ते कोलमडून बघितले ते सुद्धा कळतं, आणि शेवटी मग चार संघामध्ये जी तुल्यबळ लढत झाली त्याच्यातनं आनंद मिळाला क्रिकेटचा. कारण इंग्लंडला पराभूत करताना न्यूझीलंडनी आणि पाकिस्तानला धोबी पछाड टाकत असताना ऑस्ट्रेलियाने जो उपांत्य सामन्यात खेळ केला तो प्रेक्षणीय होता. त्यामुळे एकीकडे वाटत होतं दोन शेजारी राष्ट्र हे अंतिम सामन्यात येतील, भारत विरुद्ध पाकिस्तान लढतील. संयोजकांच्या या आशांना धूळ मिळालेली आहे आणि आता दोन शेजारी राष्ट्रच येत आहेत, फक्त यांच्या जमिनी जोडल्या गेलेल्या नाही आहेत, यांच्यामध्ये समुद्राचा फरक आहे आणि तेवढाच फरक यांच्या वर्तणुकीतला आहे. ऑस्ट्रेलियन्स हे नेहमीच मैदानावरती असू देत, मैदानाबाहेर असू देत, अनावश्यक आक्रमक, उर्मट असे वाटतात. थोडा फरक त्यांच्या वागणुकीत पडला आहे, परंतु मूळ स्वभाव जाता जात नाही. न्यूझीलंडचं जर का बोलायचं झालं तर अंत अत्यंत शांत, सुस्वभावी, मन मिळावी असे हे न्यूझीलंडर्स असतात, ते त्यांच्या क्रिकेटमध्ये सुद्धा दिसतं. मैदानावरती हार येऊ देत, जीत येऊ देत, यश येऊ देत, अपयश येऊ देत, अन्याय होऊ देत, हे खेळाची संस्कृती विसरत नाहीत. म्हणून या संघाबद्दल जरा जास्त प्रेम वाटतं. न्यूझीलंड संघात आणि ऑस्ट्रेलियन संघामध्ये एक साम्य आहे की त्यांच्या खेळामध्ये I C C टुर्नामेंटच्या सातत्य राहिलेलं आहे. ऑस्ट्रेलियानी पाच वेळा वन डे वर्ल्ड कप जिंकलेला आहे, Champions ट्रॉफीसुद्धा जिंकलेली आहे. न्यूझीलंडनी वर्ल्ड कप मला वाटतं नाही, परंतु T20 वर्ल्ड कपच्या फायनलला हे दोन्ही संघ पहिल्यांदाच येत आहेत. परंतु या दोघांच्या व T20 वर्ल्ड कपला मात्र अजून त्यांचा टीका लागलेला नाही. या दोघांनी T twenty world cup जिंकलेलं नाही आहे, त्यामुळे T20 वर्ल्ड कपला नवीन धनी मिळणार आहे हे नक्की आहे. Batting बॉलिंगचं मला वाटतं तुल्यबळ आहे, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. एक लक्षात घेतलं तर मधल्या फळीमध्ये दोन्ही संघांच्या थोडी कमजोरी मला दिसते, बॉलिंगमध्ये दोघां संघाच्या ताकद दिसते. कारण एकीकडे ऑस्ट्रेलियाचं वेगवान त्रिकूट जे आहे, स्टार्क, हेझलवूड आणि कमिन्स, आणि त्याला साथ ॲडम झंपाची आहे जो तुफान फॉर्ममध्ये आहे, आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे ऑलराऊंडर आहेत. न्यूझीलंडकडे सुद्धा टीम साउदी आणि ट्रेंट बोल्ट हे दादा बॉलिंग करतायत, ईश सोधी आणि सँटनर हे परिणाम साधतायत, आणि त्याच्याबरोबर त्यांच्याकडे जिमी नीशमसारखा ऑलराऊंडरसुद्धा आहे. हे सगळं लक्षात घेतलं तरी मला वाटतं न्यूझीलंड टीमला एक छोटासा धक्का लागला आहे की कॉन्वे जो होता, जो चांगली Batting ही करून गेला, विकेट किपिंगही त्यांनी चांगली केली, रागाच्या भरात बॅटवरती हात आपडला, बॅट हात फ्रॅक्चर झाला आणि तो आता अंतिम सामन्याला मुकणार आहे. सुदैवानी त्यांच्याकडे सीफर्टसारखा चांगला विकेटकीपर आणि तडी बॅट्समन हा पर्याय म्हणून उपलब्ध आहे. फक्त त्याला डायरेक्ट आता फायनल खेळायला लागणार आहे.
न्यूझीलंडच्या बरोबर बरोबर जर का ऑस्ट्रेलिया टीमचा विचार करायचा झाला तर स्टीव्ह स्मिथ असू देत किंवा मधल्या फळीतले फलंदाज असू देत, हे तेवढे चमकलेले नाही आहेत. ऑस्ट्रेलियन टीमला ज्याचं कौतुक वाटतंय की दरवेळेला त्यांचा नवीन खेळाडू येऊन संघाला विजयी करून जा देतो, ही गोष्ट चांगली आहे. परंतु त्यांच्या सलामीमध्ये जर का सातत्य सोडलं, बॉलिंगमध्ये सातत्य सोडलं तर बॅटिंगमध्ये सातत्य नाही आहे. चांगली गोष्ट अशी झाली आहे की आता Dubai ची हवा ही बरीच थंड झालेली आहे, त्यामुळे दवाचा जो फॅक्टर होता तो कमी झाला आहे. त्यामुळे नाणेफेक जिंकणारा कप्तानच सामना जिंकेल होतंय तसं, परंतु आता तेवढा परिणाम होणार नाही कारण दव तेवढं पडत नाही आहे. Batting फर्स्टच्या टीमसुद्धा एकशे सत्तर ऐंशीच्या धावा गाठतायत, याला मला वाटतं महत्त्व आहे. त्यामुळे नाणेफेकीचं महत्त्व किंचित कमी झालं आहे. तरीही नाणेफेक जिंकणारा कप्तान पहिली बॉलिंग घेईल हे अगदी शंभर टक्के आहे. गंमत अजून एक झालेली आहे, जेव्हा I C C टुर्नामेंटमध्ये आणि खास करून उपखंडामध्ये स्पर्धा होत असते आणि त्याच्यामध्ये भारतीय टीमही फायनलमध्ये नाही, पाकिस्तान टीमही फायनलमध्ये नाही, तेव्हा संयोजकांची काळजी वाढते, कारण तिकीट दर फायनलचे प्रचंड जास्त आहेत आणि त्या मानानं मागणी तेवढी नाही आहे असं माझ्या कानावरती आलेलं आहे. परवाच्या पाकिस्तान सामन्याला भरपूर गर्दी होती, लोकांनी उत्साहाने तिकीटं विकत घेतलेली होती. अंतिम सामन्यामध्ये न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया येत आहेत, त्यामुळे फक्त क्रिकेटप्रेमी लोकं आणि प्रायोजकांची लोकं ही मैदानात आलेली दिसली तर मला आश्चर्य वाटणार नाही. एक गोष्ट नक्की आहे, आपला संघ दुर्दैवानी नाही आहे, त्यामुळे शांतपणे आपण क्रिकेटचा आनंद घेऊ शकतो. फक्त बुद्धी म्हणते पाच वेळा वन डे वर्ल्ड कप जिंकलेल्या ऑस्ट्रेलियन संघाला संधी आहे आणि त्यांच्या टीममध्ये मोठ्या सामन्यामध्ये कसा खेळ करायचा याचं कर्तृत्वसुद्धा आहे असं बुद्धी समजावतंय. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला संधी असं वाटतं. मन म्हणतं, मन मन काय म्हणतं तर न्यूझीलंड जिंकलं तरी आपल्याला वाईट वाटणार नाही, कारण या संघाने गेल्या चार पाच वर्षामध्ये जे सातत्य दाखवलं आहे, T20 वर्ल्ड कपच्या फाय सेमीफायनलमध्ये ते सातत्याने खेळलेत, वन डे वर्ल्ड कपला ते फायनलमध्ये खेळलेत आणि टेस्ट चॅम्पियनशिप जी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप होते त्याचे ते विजेते ठरलेत. याला म्हणतात सातत्य. त्यातनंही क्रिकेटची संस्कृती पाळून खेळणारा हा संघ असल्याने मन थोडंसं त्यांच्याकडे झुकतं. पण मी म्हणतो या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवूयात, शांतपणे क्रिकेटचा आनंद घेऊयात. तुमचा सपोर्ट कोणाला आहे? तुम्ही ब्लॅक कॅप्सना सपोर्ट करताय का कांगारूंना सपोर्ट करताय? मला जरूर कळवा. तुमचा अंदाज काय आहे तोही मला जरूर कळवा. कुठल्या खेळाडूकडे तुमचं लक्ष राहील हे सुद्धा मला जरूर कळवा. आणि त्यामुळे आपण आपल्यातला संवाद चालू ठेवूयात आणि उद्याच्या सामन्याचा मस्तपैकी आनंद घेऊयात. Bye bye.